वळूयात पुढच्या बातमीकडे. घरगुती भांडणामधून पतीकडून पत्नीची हत्या झाली आहे. खारघर पोलीस ठाण्या हद्दीतील ही घटना आहे. पत्नीच्या हत्येनंतर पतीनं आत्महत्या केली आहे. घरगुती भांडणामधून पतीनं पत्नीवर चाकून वार करत हत्या केलेली आहे. तर पत्नीच्या हत्येनंतर पतीनं देखील स्वतःवर चाकून वार करत आत्महत्या केली. सपना दास वय वर्ष 35 आणि नूतन दास वय वर्ष 45 अशी पती आणि पत्नीची नाव आहेत. खारघर पोलीस ठाण्यामध्ये पती नूतन दास विरोधात गुन्हा दाखल झालाय. दोघेही मयत पती पत्नी पाकिस्तानी रहिवासी असून नोव्हेंबर 2024 पासून लॉंग टर्म व्हिजिट विजावरती भारतात आल्याची माहिती आहे. दोन मुलांसह ते भारतात आले आणि मागील 6 महिन्यांपासून भाडेतत्वावरती खारघरमध्ये वास्तव्य करत असल्याची माहिती आहे. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, कधीचा नेमका हा प्रकार आहे आणि काय नेमकं याच्यामागून दुसरं काही कारण समोर येतोय का?
नक्कीच तेजस, खारघर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दुहेरी हत्याकांड झाल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती आपल्या समोर येते. घरगुती भांडणातून पतीनेच पत्नीला मारून टाकल्याचं समोर आलेलं आहे आणि पतीने स्वतः देखील आत्महत्या केलेल्याचं पाहायला भेटतंय. एकूणच हे दोघे पती पत्नी जे आहेत ते पाकिस्तानी रहिवासी होते. नोव्हेंबर 2024 पासून जे आहे ते लॉंग टर्म व्हिसावरती भारतात आपल्या दोन मुलांसह राहायला आले होते आणि गेल्या 6 महिन्यापासून खारघरमध्ये ते राहायला होते आणि पती पत्नीच्या वादामध्ये जे आहे त्यांनी पतीने जे आहे ते पत्नीची हत्या केलेली आहे. सपना दास असं या पत्नीचं नाव आहे आणि नूतन दास असं या पतीचं नाव आहे. एकंदरच खारघर पोलीस ठाण्यामध्ये पती नूतन दास याच्या विरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि खारघर पोलीस जे आहेत ते या प्रकरणी अधिक तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे पती पत्नी जे आहेत हे पाकिस्तानहून आले होते आणि याआधी ते कुठे राहिले होते, कशा प्रकारची त्यांची कुठे कुठे राहिले होते, कोणाशी त्यांचे संपर्क होते, या संदर्भात जे आहे आता खारघर पोलीस जे आहेत ते तपास करताना आपल्याला पाहायला भेटतात. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.